नमस्कार सर्वांना. सोनू पिलू.
ये पिल्लू पिल्लू, ये रख ले, पिल्लू, ये रख, हाँ, ये रख ले.
हा. कशा आहात तुम्ही? हे बघा, सोनू पिलूच भांडण. हे बघा.
बाय.
बाय.
देखो, मैंने नानी का दिया हुआ ब्रेसलेट पहना है.
को कहाँ जा रहे हो? इधर आ दिखाने. बघ, चप्पल काढून आण.
देखो, कितना सुंदर है.
मावशीने पाठवलेलं तो ब्रेसलेट घातले म्हणतो. नानी का ब्रेसलेट किसका है? किसने प्यार से दिया था ना?
नानी ने दिया था.
लव यू नानी करो.
हाँ. लव you नानी, thank you.
नानी नानी.
हा, तर मावशीनी, पुष्पा मावशीनी कराडून.
ये नानी है.
Bye mummy.
नानी, बाय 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 बाय, जाओ, ठीक है, ध्यान से आना, दूध अच्छे से लेके आना.
मोती मोती.
तर दुधाला आणायला चाललेत. दूध आणायला गायू राणीला बसवून घेतलंय. तर किशा बघा मला कसा करतोय. किशाची कंगी करायची मला. बघा माझं कसं केस काढते. आणि गाईला ना कंगा काय, कंगा नाही दिया दीदीने, कंगा लिया जा. आणि नको म्हणते बघा मला नुसतं का नाही.
नहीं, मैं कंगा जाती.
हां, धीरेसे धीरेसे गाय कम नुसतं नको म्हणते.
मम्मा,
मम्मा नको करायला म्हणते.
मम्मा,
क्लचर घेते. हा आणा. बघितलं, दोन्ही आणलं बघ काढून. दाखवा. इस लाय हम लाय बोलो.
आपके कंगा है.
हाँ, मैंने लाया, कंगा लाया म्हणून.
मैं आपका कंगा है.
तर मेरा कंगा है, पता है. तर किशाला काय झालंय माहिती आहे का? किशाचं हे तर सगळी म्हणायला लागले, मॅडम उसके बाल मत काटना, वो कृष्ण की तरह दिख रहा है, लड्डू की तरह, असं म्हणायला लागलेत.
मम्मा लगा दो.
म्हणजे हे केस कापू नकोस, ती लई छान दिसती, खूप कुरुळी केस आहेत तिची, दिसायला खूप छान दिसायला लागली. मग मी म्हटलं केस कापायची, तर बायका म्हणते तिथल्या नको कापूस आताच, कारण ती खूप सुंदर दिसते. पप्पा पण म्हणते नको कापायला तिचे. तर म्हणते राहून दे थोडा दिवस. तर म्हटलं चला ठीक आहे, तुम्हाला पण सांगायची गोष्ट. तर बघा या इथं लागलं माझा हात कानावर का नाही तीही नाही का. तर तुमचं म्हणणं काय आहे सांगा की केस मी बड़ा कंगा, हाँ बड़ा है बोलो, कंगा से बाल नहीं होते ये है ना.
बड़ा कंगा कंगा.
थांब या नुसतं थोडं मेरे काय मैं दे देख. तर तुमचं म्हणणं म्हणजे असं काय करू, गायूला टकलं करू का नको, काय जी छोटी केस करू का नको, का एवढी आहे तेवढीच असू द्या.
मम्मा काय?
आज ना गाईचे केस धुतलेत ना मी, त्यासाठी म्हणलं तुम्हाला पण सांगावं तुमचं म्हणणं काय आहे. आमच्या पप्पांचं म्हणणं, थांब ना गाय, एक पण गुत्ता हां गुत्ता हां नको म्हणतोय बघा.
मम्मा.
किती रागिष्ट आहे ग किशे. तर पप्पांचं म्हणणं आहे नको कापायचे. आणि इथल्या माणूस त्यांच्या म्हणजे मॅडम लोकांचं पण आहे, गायूची आंटी तुमच्यागतच ते पण असे प्रेम करतात, त्यामुळे ते पण म्हणतात मॅडम आपके बच्चे का ना आप बाल मत कटिंग करना, बहुत सुंदर लगती है ऐसी छोटी छोटी उसके म्हणजे कुरळ्या केसावरती छान दिसते, सेम लड्डू गोपाल सारखी दिसते म्हणते. मी म्हणलं चला ठीक आहे, कुठं काय होत असं.
किशा, तुम भी बताओ, बोलो, कटिंग कर दो. नको म्हणतोय. बघितलं बाल कसं काढतंय. किशाचं म्हणणं काय आहे आपण ऐकू. किशो.
मम्मा, सोना.
हाँ, तू तू काय करते?
मम्मा.
हेअर कटिंग करू?
सोना मम्मा.
हाँ, सोना है?
नहीं.
नहीं नहीं छुएंगे ना अभी बाहर.
ये तो ये तो.
भांडी घासते.
मम्मा.
हो गाय, घेते ना ग, मी घेते की ग बाई.
मम्मा.
हो गाय.
ये दीदी काय?
तर हा, काय ग बाई?
मम्मा. ये तुटी.
चोटी, चोटी लय दमवती. तिला चोटी म्हणजे केसांची लय आवड.
मम्मा.
हो.
तुमच्या कंगा करा.
हां.
मम्मा, छोटं म्हणत. मम्मा, आनंद गाणं.
हाँ बाबा.
आनंद करू.
गाना लगाएगी तो ठीक है, थांबा.
नहीं.
नहीं लगाएगी ना?
मम्मा.
कसं वाटतंय? तिरकी झाली भांग, बसूनच देणं झाले. बघितलं का? लावा गेली बघा स्टँडवर. मैं रखने जा रही हूँ मन आजा. बघितलं का? आता अशी दूध पाजलं आणि मग म्हणलं बसा. रख के आ गई, बोलो, आ गई रख के. मम्मी को भी कंघी कर दो.
नहीं.
हाँ, आले.
मैंने कैसे लगा दिया.
पीछे लगा दे बघा.
मम्मा.
बघा ये.
तुझं कंगा करू.
हा, मुझे कंगो करो. बघा माझे केस करते.
ए. कर दिया.
कर दिया ना? बोलो, कर दिया. मैं कैसी लग रही हूँ? मेरी चोटी कैसी लग रही है? बोलो मेरे को.
ये कैसे रे?
कैसे रे?
आपका कैसे देखो.
हाँ, मेरा कच्चे इधर है, हाँ.
आपका कैसे देखो.
बापरे, हाँ.
आपका कैसे देखो.
बघितलं का?
मम्मा.
हा.
मैं कैसे बनाएगी?
हा.
एक बार करने.
बघा बघा, ती स्टाईल बघा तिची. मी इकडं ती घातलं कानाच्या मागं आता.
ए ए.
बघितलं का? <laughs> असं करते. ओ बाय. ऐसे करते की थोडंसंच करते ना संजा. हा संजा, एक आहे <laughs> माझं केलंय छत्रपती आहे.
नहीं.
हा.
पप्पा कहाँ गए? पप्पा कहाँ गए? बुलाओ तो पापा.
पप्पा दूध गया.
बघू, पप्पा कहाँ गए तुम्हारे?
दादा कहते हैं.
दुधा दादा कहाँ गए दादा?
दादा दूध आ रही है.
दादा दूध आणायला गेले बघा. दादा दूध. दीदी कहाँ गई?
दीदी चॉकलेट आई है.
चॉकलेट लाने गई है दीदी, ठीक है.
चिप्पी चिक्का आई है मैं.
चिप्पी सी लाने गई है खाने के लिए.
तो क्या खत्म गया?
सब खत्म हो गया घर का, चिप्पी सी खत्म हो गया.
चिप्पी है.
चिप्पीस.
चिप्पी खत्म गया.
बघितलं, घरातलं सगळे चिपीसी खाऊन खतम केले, पोत्यात घेतले, एवढे टमीमध्ये घातले, बघितलं का?
ये करना.
तर चला, आमची नाटकं बघा. मैं झोप जाऊं? मैं सो जाऊं?
नहीं.
मी झोपी करू?
नहीं.
बघितलं का? लय बरं वाटतंय ना लहान मुलांचा हात असतं.
मम्मा.
हा.
मैंने
धुमिके धुमिके जब हित जाहे तू पहाड़ी पे तुमा. हा, चलो नाचो तो.
ये.
छम छमा पायल बजे. हाँ.
ये दोन करो.
हाँ. हाँ, धुमक धुमक जब हित जाए तू पहाड़ी पे तुमा. बोलो तो उधर दिखाओ दिखाओ, धुमक धुमक करो.
तुम तुम करो.
मैं धुमक करूँ, तू सो जाओ करो. हाँ चल बाबा, मला शर्म आती, देख मैं नहीं करती आता. हाँ हाँ, चला.
अच्छा, मैं कैसे लगा दी?
हाँ, मैं तो मैं बेची कैची लगा रही, थोड़ा से देखना तुम लोग. बघितलं का, अशी करती. हा बघा, केसांची हालत बघा माझ्या कशी करून ठेवलेली आहे बघा. मग क्लेचर लावलं, बघितलं का? काढून सुद्धा लावून टाकलं बाय. किशा, पढ़ाई कर रहा अभी?
नहीं.
पढ़ाई करते?
मैंने इसे कर दिया.
बघा, माग असं, इकडं असं, आणि ही केस असं.
ये करना मत.
अगं आहे, बाय करते आता. व्हिडिओ मोठा होईल तुमच्यासाठी. आणि आमची फॅशन थोडी दोघींची वेगवेगळी बघितली का नाही बघा. असं करून करून दिवसभर मला टकलं करतंय आणि जो मला लय बरं वाटतंय. आता तुम्हाला खोटं वाटत, माझे केस जस्ट आता पडलेत बघा एवढी.
आपका कचरा है.
हे बघा. हा बाल आहे हे बघा.
फेंको ना बाल.
हा, फेको ना बाल. ही आत्ता सध्याची बाल आहेत माझे. इथंच आता मी झाडू मारते.
आपका बाल है.
असं करते.
आपका बाल है.
ती पण स्वतः सांगते, आपका बाल है, मेरा बाल है वो देखो.
वो बाल है, ये आपका बाल है.
अब किस लिए निकालती तुम? अब मेरा बाल है तो.
आपका बाल है.
अगं आई, जाऊ दे, काळजी घ्या, माफ करा.
कैसे बनाती हूँ?
हा, पेना दे. चला, काळजी घ्या, धन्यवाद. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. असंच आहे टकली जयू दिल्लीपासून जास्त तर मला वाटतं हे सगळं बघा, इथपर्यंत केस तर संपलेलीच आहे, दिसतंय का टवका? मग आता सगळंच निघणार आहे असं वाटतंय मला. ही बघा, माझं फॅशन असं करतंय, मला हिरोईन बनवते का गाय? हा हा बघा.
ए.
बघितलं, हिरोईन बनवती का गाय तू? हा मम्मी.
चपाती.
चपाती है व्हय? मम्मी हिरोईन आहे तुझी.
अंदर अंदर.
अंदर चपाती है. <laughs> बघितलं का?
चपाती. अंदर काय?
अंदर काय?
अंदर काय?
का रखा चपाती?
अंदर काय?
अंदर अंदर रखा है. तू मेरे को झूठच बोलती देख तू.
आपका बाय.
तर चला, काळजी घ्या, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. लय चलचल करते. काळजी घ्या, ठीक आहे.
मम्मा.